चला आज बघूया एवढ्या मोठ्या मोठ्या ग्रो बॅग आपण कशा भरू शकतो. मी तर छोट्या साईजच्या सांगितल्या होत्या पावसाळ्याच्या वेळेस, पण ह्या खूपच मोठ्या मोठ्या आल्या आणि तो भरण्याचा प्रश्न जास्त होता. जे काही भरलं होतं त्याचं बघा असं प्रकारे खत झालं होतं, झालं आहे आता तयार. ते मी काढला, पण ग्रो बॅग खूपच खाली गेलेली होती, कारण तेव्हा माझ्याजवळ सुकलेले पानंसुद्धा नव्हते आणि जे काही मिळते ना तेच मी टाकून हे ग्रो बॅग भरली होती आणि खूपच कमी भरल्या गेली होती आणि त्याच्यात झाडं लावले होते. पण आता ते सर्व काढलं, खूप छान खत तयार मिळालं. आता बघा मी ग्रो बॅग कशी भरते. बघा आता सुकलेले आपल्या बागेमधले जे झाडं वगैरे असते ते खाली ठेवले. बदामचे पानं आहे ना, शेजारी झाड आहे आणि मुलं वगैरे कोणी मागे म्हटलं ना तर भरून आणून दिले होते त्यांनी, तर तेच हे जमा करून ठेवले होते. ते पूर्ण याच्यामध्ये टाकते मी. हे टाकल्यानंतर तुम्ही बघा आता कशा पद्धतीने ग्रो बॅग भरल्यावर आपल्याला छान असा रिझल्ट मिळू शकतो. आणि हे आहे आपलं किचनमधलं किचन वेस्ट. आता काहीच वाया जात नाही आणि काही दिसलं की असं वाटतं चला याचा उपयोग आपल्या बागेमध्ये होऊ शकते या पद्धतीने. आता हे झेंडूची झाडं काही काही फुलं निघून गेली आणि खराब झाली ते काढले आणि ते पण याच्यामध्ये मी टाकले बघा या पद्धतीने. आणि एका काडीच्या साहाय्याने छान असं दाबून घेते आणि याच्यावर थोडीशी माती टाकली ना आपण, जे खत तयार झाले याच्यात भरपूर गांडूळ आहे, खत तयार करतात ना ते सगळ्या प्रकारचे किडे जे म्हणतो आपण होतात ते आहे. आणि हे जर आपण याच्यावर टाकलं ना हे सर्व भरल्यावर मध्ये मध्ये, तर आपलं खत पण लवकर तयार होईल आणि रिझल्ट खूप छान मिळेल. आणि आता नंतर वॉटर लिली कमळाची साफसफाई जेव्हा मी केली बघा, शेवाळ वगैरे असे खराब झालेल्या काड्या ह्यासुद्धा याच्यावर टाकते जमा करून, याच्यामुळे पण खत लवकर तयार होते. बघा या पद्धतीने आपण सर्व बागेमध्ये उपयोग करू शकतो आणि काही दिवसांनी छान खत मिळते आणि रिझल्ट तर खूप छान मिळते. अशा पद्धतीने ऑर्गॅनिक पद्धतीचं बागकाम मी करत असते. बघा आता सुक्यामध्ये आपण कोकोपीट, माती किंवा मग कार्डबोर्डचे तुकडेसुद्धा टाकू शकते. असे लेयर टाकली ना आपण एकामागे एक, म्हणजे काही वेळानंतर माती टाकली, परत असेच आपण टाकलं किचन वेस्ट, गार्डन वेस्ट, सुकं वलं, त्याच्यामुळं काय होते खत व्हायला लवकर तयार होईल. आणि बघा हे पावसाळ्याच्या वेळेस तर तितकं छान खत तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये आहे मोठे मोठे गांडूळ आणि हे माती पण माझी वाचेल एवढं सर्व भरल्यामुळे. आणि हे बाकीच्या झाडांनासुद्धा मी देते. अशाच पद्धतीने मी कॅरी वगैरे सर्व भरलेली आहे. जेव्हा माझी खाली असते तेव्हा बघा किती तरी पण किती खोल खोल ह्या ग्रो बॅग गेलेल्या होत्या माझ्या, कारण तेव्हा माझ्याकडे भरायला याच्यामध्ये काहीच नव्हतं. आणि बघा इथं आता मी साईड साईडला इथं मुळ्याचं बी लावते आणि मध्ये मध्ये मेथी टाकेल अशा पद्धतीने. बघूया आता रिझल्ट कसा मिळते, कारण पालेभाज्या खूप खोल जात नाही आणि ह्या तुरंत आपण लावू शकतो अशा पद्धतीने बघा. आणि छान मेथी निघाली आणि अजून बाकीची राहिलेली निघेल असा रिझल्ट मला मिळू शकतो आणि तेच तुम्हाला दाखवते, ते मला दाखवायचं होतं. आणि जेवढी माती जुनी होईल ना तेवढी ते जमीन सुपीक होते या पद्धतीने बागकाम केल्याने. बघा असे फुलं उमलू शकतात, कारण हे कॅरीमध्ये वगैरे तसंच केलेलं होतं, पण जसं जसं दिवस जातात ना तसं तसं याच्यामध्ये भरपूर असं आपले खत तयार होत असते. या पद्धतीने तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.